मला वाटतं कुंभमेळा आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा. आज तुम्ही ऐकलं तर शिवसेना म्हणते की कुंभमेळा आम्हाला नको आहे, म्हणजे मला असं काही कळत नाही. काही वृक्षप्रेमी म्हणताय कसले साधू ते गांजा पितात, कशासाठी पितात, त्यांचा गांजा बंद करा. मला वाटतं असे धार्मिक भावने कोणी भडकू नये. म्हणजे मला वाटतं की तुम्ही इतर लोकांबद्दल असं बोलू शकत नाही, इतर धर्मियांबद्दल जे आमच्याबद्दल बोलतायत. आणि म्हणून मला वाटतं काही लोक जाणीवपूर्वक याच्यामध्ये कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा काय असा प्रयत्न करत असेल तर त्यांनी ते करू नये, माझं असं विनंती आहे. तुम्ही सांगितलं आमचे चारशे झाडं पाचशे झाडं खराब होतील, आम्ही पंधरा हजार झाडं लावतोय, पंधरा हजार. त्या झाडं दुसरं लावत नाही, आम्ही त्यांना ड्रीप करणार आहोत, त्यांना सगळं चोवीस तास पाण्याची व्यवस्था करणार लागेल तेवढ्या पाण्याची व्यवस्था करणार आहोत, मेंटेनन्ससाठी माणसं ठेवणार आहोत, त्यांना खत देणार आहोत. आणि बघा तुम्ही येत्या दोन वर्षामध्ये ती झाडं अशी होतील की सगळं नाशिककरांचं पर्यटन स्थळ तयार होईल, नाशिककरांचं पर्यटन स्थळ होईल ते. इतकी चांगली व्यवस्था आम्ही करणार आहोत की तुम्ही म्हणाल किंवा शासनाने काय काम केलं, आपण स्वतः काम काय केलं, ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. ही तुमची आमची नाशिककरांची, पर्यावरण प्रेमींची, वृक्षप्रेमींची, सगळ्यांची आमची जबाबदारी आहे. तुम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन मग आपण ही झाडं लावू. झाडं लावताना मी स्वतः हजर राहील, आपल्या सर्वांना मी आमंत्रित करू. आपण एकदा बघा कसं काम केलं ते कसं नाही. आणि एक आठ पंधरा दिवसामध्ये ज्यावेळेला पंधरा हजार झाडं लागतील त्यावेळेला नाशिकचं चित्रच वेगळं दिसेल.